आणि प्राईम टाईमच्या सुरुवातीला बातमी आहे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्याची. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा हा सध्या राज्यामधला राजकीय मुद्दा बनलाय. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल की नाही हे माहीत नाहीये, पण कर्जमाफी मिळाली तर श्रेय कुणाचं असेल आणि कर्जमाफी नाही मिळाली तर दोष कुणाचा हे नक्की करण्यासाठी सत्ताधारी आणि विरोधक सध्या राज्यात एक संधी सोडत नाहीयेत. आता राज्यातले शेतकरी यावर विचारतील, तुम्ही नवं काय सांगताय आम्हाला, हे आम्हाला रोजचंच झालंय. हो, पण तुम्हाला सवयीचं झालं म्हणून आपले नेते थांबतात थोडीच. सध्याचा या मुद्द्यावरचा नवा अध्याय रचलाय प्रहारचे नेते बच्चू कडू आणि भाजपचे नेते अतुल सावे यांनी. बच्चू कडूंनी कर्जमाफीसाठी उपोषण सुरू केलं आणि अतुल सावे म्हणतायत आम्ही कर्जमाफीचं आश्वासन दिलं नव्हतं. आणि या सगळ्याचा राग कुठे निघतोय? अजितदादांच्या पुढ्यात. त्यामुळे जुनं राजकारण नव्यानं सुरू झालंय. कसं तुम्ही पण बघा.
व्यासपीठावर अजित दादा भाषणाच्या तयारीत कुर्त्याच्या बाह्या सरसावत उभे. आज कुणाची मापं काढायची, कुणाला दम द्यायचा, कुणाला टोले हाणायचे हे दादा ठरवूनच आले होते. पण दादांनी आपला दम देणारा सूर लावण्याआधीच स्टेजच्या समोर राडा सुरू झाला. हा राडा घालणारे होते प्रहारचे कार्यकर्ते आणि राड्याचं कारण होतं शेतकऱ्यांची कर्जमाफी.
त्याला सांगितलं ना की त्या विषयाच्या एक मिनिट अशी मागणी करून चर्चा होत नसते. त्याबद्दल कमिटी केलेली आहे, कमिटी करून ती होऊन जाईल. तिकडच्या बाजूला घेऊन जा. आता मी सांगितलंय समजून. तुम्ही आता मी व्यवस्थित काही मी इतकं व्यवस्थित सांगितलेलं आहे, हे बरोबर नाही तुमचं. चर्चा करायला तयार आहे, स्वतः पालकमंत्री गेलेत, असं कसं तुम्ही म्हणताय? आम्हालाही वाटतं आम्ही शेतकऱ्यांचेच प्रतिनिधी आहे.
इकडे कार्यकर्ते दादांसमोर राडा घालत होते आणि तिकडे शिवसेनेचे उदय सामंत बच्चू कडूंसोबत वाटाघाटीत गुंतले होते. 7 दिवसांचं हे उपोषण कर्जमाफी घेतल्याशिवाय सुटणार नाही असं वाटत होतं, पण तसं काहीच झालं नाही. सरकारनं पुन्हा एकदा शेतकऱ्यांना नव्या तारखेचं गाजरच दाखवलं.
मुख्यमंत्री तारीख देने को तयार नहीं है अभी, पण आम्ही 2 ऑक्टोबर तारीख सांगितली आहे, तेपर्यंत माफ करावंच लागेल, नाहीतर आम्ही तुम्हाला सोडणार नाही. बरोबर आहे? सरकार जरी तारीख सांगत नसेल तरी 2 ऑक्टोबर पर्यंत सरकारनं तारीख सांगाव, नाहीतर 2 ऑक्टोबर मध्ये आम्ही मंत्रालयात घुसून बच्चू कडू आता जेवण खाऊन तयार झाला का मंत्रालयात घुसल्याशिवाय राहणार नाही.
बच्चू कडू हे विदर्भातले नेते. सोयाबीन, कापूस ही पिकं म्हणजे विदर्भातल्या शेतकऱ्यांचं मोठं दुखणं. बच्चू कडूंचा राजकीय आणि चळवळीचा इतिहास पाहता तशीही विदर्भातल्या शेतकऱ्यांना फारशी अपेक्षा नव्हतीच. त्यामुळे पावसाचं कारण देत 2 ऑक्टोबरपर्यंत त्यांनी आंदोलन पुढे ढकललंय. त्यामुळे शेतकऱ्यांना काही फार धक्का वगैरे बसलेला नाहीये.
आपण आंदोलन मागं घेत नाही, फक्त पुढं ढकलतोय, कारण येणारा पाऊस आमच्या डोक्यावर आहे. माझ्या शेतकऱ्याची पेरणी आहे, ही पेरणी हुकली म्हणजे एक वर्ष हुकणार आहे, आयुष्यात मोठी अडचण येणार आहे. आणि कधी पाऊस पडन, कधी पेरणीवर जावं लागन आणि कधी आंदोलनाचा शांत होईल हे सांगता येत नाही. सर्व पक्षीय, सर्व जातीय, सर्व धर्मीय शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग समिती स्थापन करणार. मतदान असताना कोणाले मारा, आंदोलन असताना आमच्याकडे या.
बच्चू कडू यांनी सध्या सरकारच्या विरोधात भूमिका घेतली असली तरी या सरकारमधील शिवसेना आणि भाजप या दोन पक्षांशी त्यांचं जवळचं नातं आहे. एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत बंड केलं तेव्हा शिवसेनेचे अनेक आमदार परिस्थितीचा अंदाज घेत हळूहळू गुवाहाटीला उड्डाण घेत होते. पण बच्चू कडू यांनी प्रचंड तत्परता दाखवत गुवाहाटी गाठली होती. त्यांच्या या तत्परतेचं बुकिंग हे भाजपकडून झालं होतं हे अवघ्या महाराष्ट्रातल्या पोरांनाही कळतंय हो. त्यामुळे काल भाजपचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे येताच बच्चू कडूंचा सूर मवाळ झाला आणि आज शिवसेनेचे उदय सामंत येताच कडूंचं उपोषण संपलं.
एक विधवा महिला मलेत पास तू. हा,
मंत्री महोदय असतील, मुख्यमंत्री महोदयांशी झालेली चर्चा असेल, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांबरोबर झालेली चर्चा असेल, अजितदादांनी आज केलेली घोषणा असेल आणि आम्ही शासनाच्या वतीने दिलेलं पत्र असेल, या सगळ्या गोष्टीचा विचार करून बच्चूभाऊंनी आंदोलन मागं घ्यावं अशी मी विनंती त्यांना केली आणि त्यांनी ती मान्य केली. त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक मी आभार मानतो. ज्या बैठका लावायच्या त्या देखील तातडीनं लवकरात लवकर कशा लावता येतील यासाठी आम्ही काम करू. मुख्यमंत्री महोदयांच्या समवेत देखील एक बैठक करायची आहे.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बच्चू कडूंनी भले 2 ऑक्टोबरचा अल्टिमेटम सरकारला दिला असेल, पण तो फक्त मुलाम आहे.
धन्यवाद. बच्चू कडूचा तुम्हाला मानाचा मुजरा सलाम.
2 ऑक्टोबरपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणं हे जवळपास अशक्यच आहे. का? अहो, भाजपचे मंत्री अतुल सावेंचं हे विधान बघा ना.
नाही, कर्जमाफी करू असं नव्हतं तुम्हाला.
बच्चू कडूंची काल बावनकुळे साहेबांची त्यांची भेट झाली. लवकरच त्यांची माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर बैठक आहे आणि त्याच्यात तो विषय सगळे सॉर्ट आउट होते.
भाजपनं कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं हे मुख्यमंत्र्यांसहित सगळ्यांनीच मान्य केलंय. नसेल मान्य केलं तर भाजपचा विधानसभा निवडणुकीतला हा जाहीरनामा बघा. आता यातलं काहीच अतुल सावेंना मान्य नसेल तर मग कर्जमाफी द्यायला सरकार किती उत्सुक आहे हे तुम्हाला आम्ही सांगण्याची गरज नाहीये.
मागच्या महाराष्ट्रात कर्जमाफीवरनं राग आहे. कर्जमाफी हे या सरकारचं धोरण होतं निवडणूक जिंकण्यासाठी. निवडणूक जिंकण्यासाठी म्हणून कर्ज माफ करा असं तुम्ही आश्वासन दिलं होतं. लोकांची इच्छा आहे की शेतकऱ्यांची इच्छा आहे, शेतकऱ्यांची परिस्थिती वाईट आहे, कर्ज माफ करा. कर्ज माफ करण्यासाठी म्हणून लढाई सुरू आहे.
की आमचा कुठल्याही परिस्थितीत आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीमागं आहोत आणि शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन जो लढत असेल त्याला आमचा पाठिंबा नक्कीच असणार आहे. आणि म्हणून बच्चू कडूं'च्या आंदोलनाला सुद्धा काँग्रेस पक्षाचा पाठिंबा आहे.
अजित पवारांनी शेतकऱ्यांना 31 मार्च पर्यंत कर्जाचे हप्ते भरायला सांगितले. देवेंद्र फडणवीसांनी अत्यंतिक गरज असेल तेव्हा कर्जमाफी करू असं सांगितलंय. शिवसेनेच्या नेत्यांचा या कर्जमाफीच्या मुद्द्यावर फारसं देणं घेणं दिसत नाहीये. त्यामुळे सत्तेची बाजू बघून आपली भूमिका ठरवणाऱ्या बच्चू कडूं'च्या आंदोलनानं शेतकऱ्यांचं काही भलं होईल असं मुळीच नाहीये. झालंच काही भलं तर ते फक्त आणि फक्त बच्चू कडूंचंच होईल. Bureau report, NDTV Marathi.